आपण बनवतोय भेजा फ्राय. हा भेजा आहे, हा लिंबू पिळूया. आपण बनवतोय भेजा फ्राय. आता हे मीठ, आता हे हळद आहे, हा मस मसाला लावतोय. हा मसाला पलटी करून लावलाय दोन्ही बाजून. आता याला रमा रव्यामध्ये टाकतोय. आता रवा लावतोय. आता चुलीवरती हे भेजा तवा फ्राय हे त तेलामध्ये टाकतोय. आता पलटी करतोय. भेजा फ्राय करायला एकदम सोपा आहे, पण चवीला काय विचारूच नका. आता काय तुम्हाला वाट पाहायची गरज नाही. आता दादरमध्ये राजेशाही गोमंतकमध्ये मिळेल. मस्त दोन्ही बाजून फ्राय करून घ्यायचं. मुंबईमध्ये चुलीवरती जेवण कुठे भेटणार नाही. तेल निचरायसाठी बाजूला केलाय. भेजा फ्राय झालेला आहे, काढून घेऊया.
मंडळी, आगरी पद्धतीचा भेजा फ्राय खाल्ला, पण मंडळी हा एक युनिक भेजा फ्राय, मस्त रवा फ्राय बरोबर फ्राय केलेला आहे. आणि इकडे पण तुम्हाला सोबत अशी मस्त अशी पुदिना चटणी मिळते आणि मस्त कोबी वगैरे गार्निशिंग आयटम मिळत आहेत. मंडळी ट्राय करूया आणि एकदम क्रिस्पी आहे. हा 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 एकदम क्रिस्पी भेजा आणि एकदम क्रिस्पी भेजा आहे. मंडळी ट्राय करूया, मामांनी बनवलाय मंडळी. हा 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 हम्म एवढं क्रिस्पी, तुफान क्रिस्पी लागतं तुम्हाला खायला. आणि रवा फ्राय केल्यामुळे त्याची उत्तमच चव आहे. हा भेजा फ्राय ट्राय करत असेल तुम्हाला दादर दादरमध्येच मिळेल. कुठे अहो ॲड्रेस खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या ट्राय करा. आणि मामांच्या हातचा हा सोपा आणि पण इतका स्वादिष्ट असा जो भेजा फ्राय नक्की ट्राय करा.